व्यवसाय मी करू शकतो का? खरंच मी करेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचा, एक मराठी माणूस करू शकतो का? तर अशी भरपूर उदाहरणं आहेत की मराठी माणसांनी खूप मोठे मोठे व्यवसाय केलेले आहेत. मी पाहिलेले आहेत, भेटलेलो आहे, बोललेलो आहे. त्यांचे ते मोठे व्यवसाय, पण त्यांनी सुरुवात छोट्यातूनच केली होती. मला पण माझा व्यवसाय चालू करायचा आहे. काय होईल कसं होईल नाही माहिती, पण ह्या व्यवसाय जेव्हा मी चालू करतोय मला फक्त दोन गोष्टी हव्यात. एक म्हणजे आईसाहेबाचा आशीर्वाद तर माझ्या कायम पाठीशी, दुसरी म्हणजे तुम्हा सगळ्यांची मला अशीच साथ हवी. तुम्ही माझ्या जर सोबत असाल तर मी करू शकतो आणि मी करणार. आता मी मागं नाही बघणार की काय होईल कसं होईल, काही असो. कारण मराठी माणसाला व्यवसाय म्हणलं की माणूस नको म्हणतो. असे कित्येक माणसं असतात ज्यांनी व्यवसाय केले, ते स्टेबल झाले, वरती बी गेले. असे पण कित्येक लोक आहेत ज्यांनी पूर्ण आयुष्य ह्याकडची त्याकडं घातलं, पण अजूनही ते कामच करतायत. तर मला ही स्थिती बदलायची, कारण घरच्यांनी पण, माझे पप्पा अजून पण काम करतात. आता ह्याच्या पलीकडे जाऊन व्यवसाय करायचा आहे आणि त्यांना एका ठिकाणी बसून पैसा कसा कमावता येईल ते दाखवायचं आहे. तसं त्यांना पण बरंच, पण ठीक आहे. ह्या सगळ्यामध्ये मला तुमचं सगळ्यांचं साथ हवी आहे. तुम्ही असंच माझ्यासोबत राहाल तर आपण करू शकतो, करणार. त्यासाठीच आज आपण चाललो आहे बारामतीला. आपण जो व्यवसाय करणार आहे त्याचे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मी चालू करणार आहे कॉमन सर्व्हिस सेंटर, CSC, म्हणजे जेवढी पण ऑनलाईन डिजिटलची कामं आहेत ती आपण करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी नॉलेज घेतलं आहे, आपल्याला ते येतं आहे. तर चला, तेच साहित्य आणण्यासाठी आपल्याला आज बारामतीला जायचं आहे. तर चलो, बाकी तुम्ही मला साथ द्याल ही माझी आशा आहे. चला. काय कर, मी रोज राशीनमध्ये, मी राशीनचा माणूस आहे, तरी मला आज माहीत झालंय की ह्या नवरात्रीनिमित्त आपल्या राशीनमध्ये रोज महाप्रसाद असतोय. आता त्या महाप्रसादाचा आस्वाद घ्यायचा आहे आपल्याला, नंतर पुढे जायचंय. आता आपण महाप्रसादाचा आस्वाद घेतलाय आणि आता आपण चाललोय आपल्या महत्वाच्या कामासाठी बारामतीला. काय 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 होतं, काय काय होतं? तर चला थेट भेटू बारामतीमध्ये. विशालच्या सौजन्याने आता आपल्याला भिगवणमधील सगळ्यात प्रसिद्ध चहा प्यायचा आहे. नाश्ता नाही, चहा. आता वाजलेत 5 आणि 5 वाजता मी इथे येऊन पोहोचलोय बारामतीमध्ये. त्याचं कारण म्हणजे सकाळी लय लवकर निघलो होतो, पण असे मित्र जे आहेत ना, असले मित्र तेव्हा असं सकाळी लवकर निघून पण यांना आणायचा जो टाइम करायचा तो केलाय त्यांनी. आता शॉप बघायचं चाललंय आणि मग साहित्य बघायचं. चलो, बाकी बारामती म्हणजे एक नंबर शहर आहे बरं का, असलं भारी, लय भारी. त्या एका शॉपला भेट दिली, तिथं दोनच ऑप्शन होते, एक इप्सॉन आणि दुसरा ब्रदर. आणि आपल्याला काय ते आवडलं नाही, त्याची प्राईस लय हाय होती. आता आपण चालू आहे नेक्स्ट शॉपला. आता हे स्टेडियमच्या बाजूला आहे.
आत्ताच आपण दुसरं शॉप बघितलं आणि त्याच्यामध्ये फक्त इप्सॉन होतं, कॅनॉनचं होतं, पण ते कार्टेजवाला ते काय मला आवडलं नाही. आज अख्खी बारामती जरी पाय तोडवायची झाली ना तरी आपण तोडवणार, परंतु आपल्याला जो प्रिंटर पाहिजे तो आपण इथून घेऊनच जायचा आहे. भेटला तर बारामतीत, नाही तर ते पुणे भेटेल, बारामती भेटायला पाहिजे. एवढं लांबून इथे HP पशी आलोय, पण बंद आहे ते. आतापर्यंत जवळजवळ 3 ते 4 दुकानं फिरलोय. थोडंसं छोटं मोठं सामान आपण घेतलेलं आहे, जसं लॅमिनेशनचं पेपर, छोटं लॅमिनेशन पेपर, परंतु प्रिंटर काय आपल्याला हवा तसा भेटला नाही. ब्रदरचा आहे पण थोडंसं ओल्ड मॉडेल आहे, किमती भरपूर आहेत. जिकडं तिकडं फक्त इप्सॉन इप्सॉन इप्सॉनच आहे आणि आपल्याला काय इप्सॉन आवडत नाही. बारामतीचा कॅनल कॅनल नाही, एक सुंदर अशी रिव्हर आहे, रिव्हर. अहो काय भारी राव बारामतीत जिकडं तिकडं. येताना आईसाहेबाची तो प्रसाद खाल्ला होता. देव भल्या होय आपल्या. सरासरी 4 वाजता बारामतीमध्ये आलोय, 4 4:30 5च्या आसपास, आणि आता वाजले तर 7. अजून पण चालतोय, अजूनही आपल्याला पाहिजे असं काय ब्रँड म्हणजे चांगला प्रिंटर काय भेटला नाही. तो ऑप्शन लय म्हणजे लय कमीत. बहुतेक आता बघू क्रोमामध्ये भेटलं तर, नाही तर रिलायन्स मॉलला, नाही तर थेट आपल्याला गाठावं लागणार आहे पुणे किंवा पिंपरी, याशिवाय आपल्याला काय भेटणार नाही, कारण खरंच इथं ऑप्शन लय कमीत. आणि एवढं चाललं असेल की रिंग तुम्हाला दाखवतो, दिसत असेल साईडला, एवढं चाललंय. पण माझ्यासोबत हे दोघं पण चालतायत. तर लास्ट होप आहे RK sales corporation, तिथं भेटलं तर भेटायलाच पाहिजे. जवळजवळ 4 तास या बारामती फेरमध्ये फिरून आणि चाललो की तिथं तुम्हाला दिसेलच वरती. फायनली आपल्याला आपल्या शॉपचं नाव आहे ना RK sales कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला पाहिजे तो प्रिंटर भेटलेला आहे. आणि त्याच्यासोबत आपण हे काय मटेरियल घेतले, हे नाही आपलं, हे आपलं कीबोर्ड, माऊस, हे बऱ्यापैकी गोष्टी. तर तुम्ही कधी पण RK सेल्सला भेट देऊ शकता, इथं जेन्युअन प्रोडक्ट भेटतात. बारामतीत आलोय, सगळं फिरलो आणि बारामतीचा मॉल नाही फिरायचा म्हणजे काय. तर आपल्याला जे राहिलेल्या गोष्टी 2-4 त्या भेटतात का ते बघूत आणि मग निघूत घराला. कुठेही फिरा आणि कुठल्या मॉलमध्ये फिरा, पण तिथं जाऊन तर झुडिओत नाहीत ना फिरला काहीच नाही, कारण मॉलमध्ये गरिबाची फक्त एकच गोष्ट असते, ती म्हणजे झुडिओ.
Emotional
हा चला बघू आता, हे फक्त फिरणार फिरणार बघणार बघणार नाही याची बाहेर निघणार, याच्या पलीकडे काय करत नाही ती.
चला गरीब माणसं घेणार खरेदी कॅनाल 20,000ची खरेदी करा.
काय घेतोय तर आज पूर्ण फिरून फिरून असा अवतार झालाय, आंघोळ नाही केल्याने. तुझा तर घरा झालाय रे. खरंच कसला स्लिम आहे.
काय 1 लाख म्हणायचं
हम्म.
क्वालिटी बघितली कसं लाईफमध्ये याची एवढी भीती वाटायची ना, म्हणजे लय बेकार. बट आता तसं काही नाही आहे. बायको खालीच राहिली आणि तो बाबा मात्र वरती गेलाय. बायकोचा रोबा बघा, आता तो परत माघारी येणार. आज एवढा मोठा चाललोय पण आवडचं सेक्शन फक्त हेच राहणार. इधर इधर कसं तरी होतंय. आता वाजलेत 9 आणि आता चाललोय आम्ही घरी. आपल्याला जे काय वस्तू घ्यायचे होते ते घेतल्यात, त्यातले बऱ्याच काय भेटले नाहीत. आता ते आपण online great Indian festival sale, Flipkart sale तर ह्याच्यातून मागवणार आहेत.
Amazon.
हां, ॲमेझॉनवरून मागवू, फ्लिपकार्टवरून मागू, कुठून पण मागवू. कारण दोनच गोष्टी मागवायच्यात आपल्याला. एक कसलं मशीन, लॅमिनेशन मशीन आणि थंब मशीन मंत्राचं. तर आता चाललो आम्ही घरी. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्हाला याचं अनबॉक्सिंग पण दाखवायचं आहे. सो चला, बाय.